New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कबनूर येथील शिवजयंती निमित्त शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं आकर्षक सजवलेल्या रथातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचे उद्घाटन आमदार राहुल आवाडे, बाळ महाराज, गजानन महाजन गुरुजी, सरपंच उपसरपंच सुधीर लिगाडे, पंचगंगा साखर कारखान्याचे माजी संचालक प्रमोद पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगले, बबन केटकाळे आदींच्या हस्ते झाले. पंचगंगा साखर कारखाना रस्त्याजवळील दीपक केटकाळे यांच्या घरापासून मिरवणुकीस प्रारंभ झाला. मिरवणुकीत झांज पथक, धनगरी ढोल, घोड्यावर बसलेले पारंपरिक वेशातील मावळे, लेसर शो व डॉल्बी आदींचा समावेश होता. मिरवणूक देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार चौकात आल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. श्री कल्लेश्वर मंदिर येथे मिरवणुकीची सांगता झाली. मिरवणुकीत सुनील इंगवले, निलेश पाटील, दत्ता पाटील, अजित खुडे, प्राध्यापक रवींद्र पाटील, कपिल सुतार, महेश शिवुडकर, अण्णा साळुंके, रवींद्र धनगर, अण्णा सुतार, बाबासू कोकणे, अण्णासू निंबाळकर, अमोल लोले, सागर कोले आदी उपस्थित होते.